नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत. तर बघा, काल ShrishaPrisha आणि त्यांच्या पणजी आजी आणि आजींसोबतचा मी एक व्हिडिओ शेअर केला होता. त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचमुळे मी आज देखील एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. तर पणजी आजीने त्यांच्या या व्हिडिओमध्ये खूप छान अशी गाणी गवळणी गायलेले आहेत, Abhang गायलेला आहेत. तर तो कसा वाटतोय ते लाईक करा व्हिडिओला माझ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ते आवडलं का. आणि हो, आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नाही असो ऐसा कोठे आठावती नाही. देहीची विदेही भोगुदशा भोगुदशा, देहीची विदेही भोगुदशा भोगुदशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. आनंदे निर्भर डुलत सो डुलत सो सो डुलत सो. सर्व सुख ल्यालो सर्व सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. लागुनी दुपाप पुण्यांगा पुण्यांगा, लागुनी दुपाप पुण्यांगा पुण्यांगा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. आनंदे निर्भर डुलत सो डुलत सो, आनंदे निर्भर डुलत सो डुलत सो. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
सर्व अलंकार. पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना. तेने वेदिल तेने वेदिल तेने वेदिल मना, तेने वेदिल तेने वेदिल तेने वेदिल मना.
पासवर्ड काय तुमचा? पासवर्ड
पहिला पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव असेल. चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार, काळ्या घोंगडीचा भार.
एक दोन तीन चार. आपला गॅलेक्सी का विवो?
मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार, मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार.
गॅलेक्सी. का विवो? नाही, गॅलेक्सीच वाटतं मला.
पहिला पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना. गोधने चारीत आनंद नाचत, गोधने चारीत आनंद नाचत, करी काला दही भात, करी काला दही भात. गोधनी चारीत आनंद नाचत, करी काला दही भात, गोधनी चारीत आनंद नाचत, करी काला दही भात. पहिला पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना, पहिला पहिला नंदाचा नंदना. एका जनार्दनी लढीवाळ बाळताना, एका जनार्दनी लढीवाळ बाळताना, गोपाळाशी खेळ खेळे काना कुंजवना, गोपाळाशी खेळ खेळे काना कुंजवना. एक जनार्दनी लढीवाळ बाळताना, गोपाळाशी खेळे काना कुंजवना, एक जनार्दनी लढीवाळ बाळताना, गोपाळाशी खेळे काना कुंजवना. पहिला पहिला नंदाचा नंदन, पहिला पहिला नंदाचा नंदन, पहिला पहिला नंदाचा नंदन. तेने वेदिल तेने वेदिल तेने वेदिल मन, तेने वेदिल तेने वेदिल तेने वेदिल मन. पहिला पहिला नंदाचा नंदन, पहिला पहिला नंदाचा नंदन, पहिला पहिला नंदाचा नंदन, नंदा.